GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची खुशखबर समोर आलेली आहे. काय आहे ही बातमी आणि या बातमीचा फायदा सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून कर्मचारी हिताचे महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्षामध्ये वाढीव पाच टक्के डी ए व नवीन वेतन आयोगाची भेट मिळणार आहे आणि या संदर्भात आताच्या घडीची मोठी अपडेट समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आता माहे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये डी ए वाढ होणार आहे. यामुळं ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे मीडिया रिपोर्टनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी एबाबत आकडेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. माहे जुलै दोन हजार तेवीसपासून सरकारी कर्मचाऱ्यांना चार टक्के डी ए वाढ लागू करण्यात आलेला आहे. यामुळं सरकारी कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता हा सेहेचाळीस टक्के इतका झालेला आहे. तर माहे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये परत पाच टक्के डी ए वाढ होणार असल्याची आकडेवारी समोर आलेली आहे. ए I C P आयच्या निर्देशकानुसार माहे जुलै दोन हजार तेवीसमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट सात अंक A I C P I होता, तर ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट दोन अंकावर पोहोचला. तर माहे सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये ही आकडेवारी कमी होऊन एकशे सदतीस पॉईंट पाच अंकावर स्थिर झाली. तर माहे ऑक्टोबरमध्ये परत निर्देशांकामध्ये झिरो पॉईंट नव्वद अंकाची वाढ झाल्यानं A I C P I निर्देशांक एकशे अडतीस पॉईंट चारपर्यंत पोहोचलेला आहे. आता माहे नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याची आकडेवारी बाकी आहे. माहे ऑक्टोबर दोन हजार तेवीसपर्यंतच्या ए I C P आयच्या आकडेवारीचा विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये एकोणपन्नास पॉईंट आठ इतकी वाढ अपेक्षित आहे. तर पुढील दोन महिन्यातील अंदाजे आकडेवारीचा विचार केला असता महागाई भत्ता हा पन्नास पॉईंट साठ टक्के म्हणजेच एकावन्न टक्केपर्यंत पोहोचेल. त्यामुळे अर्थातच एकावन्न टक्के पोहोचल्यानंतर पाच टक्के डी ए वाढ मिळणं अपेक्षित आहे आणि महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर मूळ वेतनामध्ये बदल होऊन एच आर एमध्ये वाढ होणार आहे आणि बेसिक पेमेंटमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. आगामी लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीचा विचार करता केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्याच्या तयारीत आहे. सन दोन हजार सव्वीसमध्ये नवीन वेतन आयोग लागू करणं अपेक्षित असल्यानं वेतन रचना, येणारे खर्च या संदर्भातील सविस्तर आकडेवारींचा अभ्यास करून अहवाल तयार करण्यासाठी वेतन आयोगाची स्थापना नवीन वर्षामध्ये करण्यात येणार आहे. त्यामुळं नवीन वर्ष सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी अतिशय आनंदाचा असणार आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.